करणाऱ्या नराधमांना फाशी, साडेतीन वर्ष वयाच्या मुलींवर अत्याचार करणाऱ्यांवर कारवाई. शिंदे सरकार, मिंदे सरकार, गद्दार सरकार. या गृहमंत्र्याचं करायचं काय?
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. पंधराशे रुपये नको आम्हाला. आमच्या मुलींना संरक्षण द्या.
बारा आणि तेरा ऑगस्टला ही घटना घडली आणि त्याचा निषेध काल संपूर्ण बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेने आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. या भावना व्यक्त करत असताना जनतेचा आक्रोश आपण पाहिला तो तो इतका भयंकर होता आणि त्याला कारणही तेवढंच आहे की ज्या लहान मुलींच्या वयाचा विचार केला, तीन साडेतीन वर्षाचं वय, ज्या मुलींना अजूनही मनुष्य जन्म म्हणजे काय, माणूस म्हणजे काय याची सुद्धा ओळख झालेली नाही, आपण कोण आहोत हे सुद्धा त्यांना माहीत नाही, अशा अवस्थेमध्ये ज्या नराधमानं त्या शाळेमध्ये शिकत असताना, त्या शाळेमध्ये त्या शौचालयाला जात असताना, गेलेला असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार केला आणि अशा आरोपीला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी जी शाळा ज्या संस्थेची आहे त्या आदर्श प्राथमिक विद्यालय आणि त्या विद्यालयाच्या त्या संस्थेचे प्रमुख हे एका सत्ताधारी पक्षाचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्ह्याचे जनकल्याण समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. मग अशा स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला आणि त्या शाळेला वाचवण्यासाठी त्या पीडित मुलीचे माता पिता आई वडील पोलीस स्टेशनला तेरा तारखेला गेले. त्या ठिकाणी तो गुन्हा त्यांना नोंदवायचा होता. ज्यावेळेस त्या मुलीने घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुखायला लागल्यानंतर आपल्या आईवडिलांना ही हकीकत सांगितली आणि त्या आईवडील पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सर्वसामान्यतः कुठलाही गुन्हा नोंदवत असताना जे त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायला आलेले आहेत त्यांची विचारपूस करून तात्काळ त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद होते. परंतु बारा तास त्या पीडित मुलीच्या आई वडिलाला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बारा तास बसून देखील त्यांचा जी काय फिर्याद होती ती फिर्याद त्या ठिकाणी नोंदवून घेतली नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी ते त्या ठिकाणी जाऊन बसले. त्याही वेळेस बारा तेरा तास त्यांना त्या ठिकाणी रात्री एक वाजेपर्यंत बसवण्यात आलं, परंतु त्यांचा फिर्यादीचा त्या ठिकाणी दखल सुद्धा घेण्यात आली नाही, नोंदही करण्यात आली नाईलाजानं ते नंतर त्या ठिकाणच्या स्थानिक काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जाऊन भेटले आणि त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला गेले. मग रात्री पहाटे तीन वाजता तिसऱ्या दिवशी त्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. म्हणजे हे सरकार आणि या सरकारचे अधिकारी हे संवेदना हरवलेले आहेत. या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांना दोष देण्यात अर्थ नाही. ते शेवटी कुणाच्या तरी हुकमावरती काम करणारे आहेत. त्यांना जसा वरिष्ठांचा हुकूम येतो तसे ते खाली त्या प्रकारचे क्रिया करत असतात. ती शाळा ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचे म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गृहमंत्री कुठले आहेत, ते देखील भारतीय जनता पक्षाचे आहेत. पण आत्ताच्या गृहमंत्र्याला आता गृह खात्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. त्यांना आमदार फोडाफोडी, पक्ष फोडाफोडी आणि पुन्हा एकदा आपण सत्तेवर येण्यासाठी जी काही धडपड करायची त्याच्यासाठी वेळ पुरेसा नाहीये, म्हणून ते गृह खात्याकडे लक्ष देत नाहीत. म्हणून आपण पाहतो कालची ती घटना ही निमित्त म्हणून सगळ्यांसमोर आली, जनतेनं आक्रोश केला म्हणून तुम्हा आम्हाला समजलेले आहे. पण अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात रोजच्या पाच दहा होतात. काल किंवा आजच्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही आलेख आलेला आहे, तो जर पाहिला तर देशात सगळ्यात जास्त लहान मुलींवरती अत्याचार होण्याची घटना ही महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे. महाराष्ट्रात त्याचं प्रमाण जास्त आहे. याला कारण आहे तसंच आहे, कारण या गृहमंत्र्याचा वचक हा आपल्या पोलीस खात्यावरती राहिलेला नाही. अधिकाऱ्यांनाही माहिती आहे हा गृहमंत्री कधी वेळेवरती मिटिंगा घेत नाही, लक्ष देत नाही, विचारपूस करत नाही. त्यामुळं सध्याचे जे काही अधिकारी आहेत ते फक्त आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करतात. ती घटना कुठे होती नाही तर पुन्हा एकदा आपण दुसरी घटना कल्याण परिसरातीलच आपण ऐकली. आठवीमध्ये शिकत असणाऱ्या लहान लहान सहा मुली, त्या सहा मुलींना देखील त्या शिक्षकांनी विनयभंग करत अश्लील प्रकारची कृत्य त्या मुलींबरोबर केली, त्याचे व्हिडिओ काढले आणि त्या मुलींना सुद्धा छळण्याचं काम त्या ठिकाणी त्या शिक्षकांनी केलं. त्याच्यावरती काही कार्यवाही झालेली नाही. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राची आजची जर परिस्थिती पाहिली तर गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि त्याच्या उलट काल ज्यांनी आंदोलन केलं, जी सर्वसामान्य जनता होती त्याच्यामध्ये कुठलाही पुढारी नव्हता, कुठलाही राजकीय पक्षाचा सहभाग नव्हता. सामान्य माणसं रस्त्यावर उतरलेली असताना सुद्धा सकाळपर्यंत जवळजवळ तीनशे चारशे सामान्य जनतेतील आरोपी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तो आकडा चार हजारावरती जाण्याची शक्यता आहे. जवळजवळ चार हजार लोकांची यादी त्यांनी बनवलेली आहे. म्हणजे सामान्य माणसांनी रस्त्यावर उतरायचं नाही, आपला आवाज माध्यमांसमोर, अधिकाऱ्यांसमोर मांडायचा नाही, जनतेसमोर मांडायचा नाही, असं हुकुमशाही पद्धतीचं सरकार या ठिकाणी आहे. म्हणजे ज्या वेळेस आपण पाहतो एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून त्या ठिकाणी पंधराशे रुपयाची योजना जाहीर करायची, महिलांना आम्ही किती जपतोय, महिलांसाठी आम्ही काय काय करतोय हे दाखवायचं, आणि दुसऱ्या बाजूला त्याच आमच्या भगिनींना, त्याच आमच्या लहान लहान चिमुकल्यांना, त्याच बालकांना अत्याचार होत असताना हे सरकार डोळ्यावर पट्टी बांधून बसलेलं आहे. म्हणजे एका बाजूला पंधराशे रुपये देऊन लाचार करायचं आणि दुसऱ्या बाजूला त्याच महिलांवरती अत्याचार करायला मोकाट गुन्हेगारांना सोडायचं, अशा पद्धतीचं हे सरकार आज चाललेलं आपण पाहतोय. म्हणून आपली जबाबदारी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज आपण समजा या संख्येमध्ये जमलोय, परंतु जर काही कालावधीमध्ये या सरकारचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, जबाबदार मंत्री असतील, यांनी राजीनामे दिले नाही तर जशी काल बदलापूरला घटना घडलेली आहे तशी धोंडीभाऊ शेठ, सुरेश भाऊ आपल्याला सुद्धा सामान्य माणसामध्ये जाऊन जनसामान्यांना जागा करून रस्त्यावरती सामान्यांची ताकद आणावी लागेल. कारण आता या सरकारला, या गेंड्याची कातडी पांघरलेल्या गृहमंत्र्यांना तुमची आमची साधी सोपी भाषा समजत नाही. सर्वसामान्य लोक ज्यावेळेस एकत्र येते आवाज उठवतात त्यावेळेस कुठे सरकार जागृत होतं. आपल्याला सुद्धा आपल्या परिसरामध्ये जागरूकपणानं राहून एक वेळेस आम्हाला ती भीक म्हणून पंधराशे रुपये नको, पण आमच्या बहिणींची, आमच्या लहान लहान मुलींची एक सुरक्षा महत्वाची आहे. आता आईबाप विचार करू लागलेले आहेत, आपल्या लहान मुली शाळेत पाठवाव्यात की नाही पाठवाव्यात. उद्या जर अशा प्रकारच्या घटना घडत राहिल्या आणि आईवडिलांनी जर मुलींना शाळेत पाठवायचं सोडून दिलं तर ज्या सावित्रीबाई फुलेंनी स्वतः अंगावरती शेण घाण टाकून त्या मुलींना शिकवण्याचा प्रयत्न केला, जिवंतपणे त्या सावित्रीबाईंची प्रेतयात्रा काढली, महात्मा फुल्यांची प्रेतयात्रा काढली, ज्यांनी शिक्षणासाठी मुलींनी शिकावं म्हणून अहोरात्र प्रयत्न केले, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद करून मुलींना सक्तीचं, हक्काचं आणि मोफत शिक्षण देण्याची योजना राबवली, त्या सगळ्या बाबासाहेबांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मुठमाती देण्याचं काम हे सरकार करतंय.
अशोभनीय घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांत कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला.
अतिशय भयानक अशा प्रकारची घटना बदलापूर या ठिकाणी घडली. आमचे सहकारी राजाभाऊ यांनी या घटनेचा सगळा सखोल अशा प्रकारचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. अतिशय वाईट या गोष्टीचं वाटतं, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असंस्कृत करण्याचं काम हे सत्ताधारी लोक किंवा त्यांचे दलाल लोक करत आहेत. ज्या पद्धतीनं बदलापूरची घटना घडली ते अतिशय निंदनीय आणि समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. साडेतीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून एक वेगळ्या पद्धतीनं हा महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं काम हे सत्ताधारी लोक करत आहेत. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्यांची ही शिक्षण संस्था आहे, जे लोक याच्यामध्ये सामील झालेले आहेत, या लोकांना वाचवण्याचं काम सत्ताधारी लोक करत आहेत. पण बदलापूरमध्ये जी घटना घडली तुम्ही सगळ्यांनी बघितलं. हे सगळं करत असताना जनतेने जो आक्रोश केला, ज्या पद्धतीनं जनतेनं या मुलींप्रती आपला आदर व्यक्त करत असताना ज्या पद्धतीनं आपल्या संवेदना व्यक्त केल्या, ह्या या सरकारने लक्षात घेण्यासारख्या आहेत. हे जर प्रकरणं थांबली नाहीत, याच्यावर जर अंकुश बसला नाही तर भविष्य काळामध्ये मंत्री मंत्री कितीही फिरले, काल आपण बघितलं असेल की मंत्र्यांवर देखील लोकांनी दगडफेक केली. हे फक्त बदलापूरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये या घटना पुढच्या काळामध्ये घडत जातील. कितीही मोठा मंत्री असला तरी जनतेने एकदा ठरवलं, जनतेने आक्रोश केला तर या सामोरं जावं लागेल. महाविकास आघाडी करतो. आपण बघत आहात की अगदी दिल्लीची निर्भयाची घटना असेल, अनेक राज्यांमध्ये या घटना घडल्या. महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यात जास्त लहान मुलींच्या बाबतीमध्ये या घटना घडत आहेत. युपीमध्ये योगींचं सरकार आहे, आपण बघितलं असेल काही आरोपींनी एका मुलीचा दुपट्टा ओढला आणि पुढच्या चौकामध्ये जाऊन यमाने त्याची दखल घेतली. योगींनी सांगितलं, मेरी माँ बहन के दुपट्टे पे अगर कोई हाथ डालेगा, अगले चौराहे पर यमराज उसका इंतजार करेगा. पण ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडत नाही. या ठिकाणी आरोपीला पाठीशी घातलं जातं, यामध्ये सामील असलेल्या लोकांना पाठीशी घातलं जातं. यामध्ये शिक्षण संस्था आहे, शिक्षण संस्थेचे जे संबंधित मॅनेजमेंट असेल, प्राचार्य असेल किंवा बाकीचे जे लोक असेल, या लोकांना देखील पाठीशी घालण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जातं. सरकारचे दलाल त्या ठिकाणी जात असतात. ही निंदनीय गोष्ट आहे. मी महाविकास आघाडीच्या वतीनं या सगळ्यांचा निषेध करतो, सरकारचा निषेध करतो आणि जनतेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना आम्ही सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये आपण जर याच्याकडे बारकाईने बघितलं नाही, याच्यावर जर तुम्ही कठोर कारवाई केली नाही तर महाराष्ट्रातली जनता तुम्हाला माफ करणार नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल. अशा प्रकारचं जनतेच्या वतीने आम्ही तुम्हाला आव्हान देतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.